ईद ए मिलाद निमित्त saoner येथे पारंपरिक जुलूस संपन्न. इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांची जयंती ईद ए मिलाद म्हणून साजरी केली जाते. मोहम्मद पैगंबर हे अल्लाचे अंतिम प्रेषित होते. इस्लामच्या धारणेनुसार अल्लाने त्यांच्यामार्फत कुराण हा धर्मग्रंथ लोकांपर्यंत पोहोचवला. त्यामुळे त्यांना नबी, रसूल आदी नावांनीही संबोधित केले जाते. इस्लाममध्ये ईद ए मिलाद हा सर्वात मोठा दिवस असल्याचे मानले जाते. ईद ए मिलाद निमित्त दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता saoner शहरात जामा मस्जिद चौ होळी चौक येथून शाही जुलूस जयस्तंभ चौक, धापेवाडा चौक, गांधी चौक व परत जामा मस्जिदजवळ शाही जुलूसाचे समापन करण्यात आले. यावेळी असंख्य मुस्लिम बांधवांनी शाही जुलूसामध्ये सहभाग घेतला. ठिकठिकाणी विविध संस्थांद्वारे पाणी, नाश्ता व इतर वस्तूंचे वाटप लहान मुलांना व उपस्थितांना करण्यात आले. यावेळी इतर धर्मीय समाज बांधवांनी ही जुलूसामध्ये सहभाग घेतला व सर्वांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. या शाही जुलूसाच्या आयोजनात सलीम पठाण, बिट्टू शेख, इरफान पठाण, शाबीर शेख यांनी मोलाची भूमिका निभावली. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.